उदगीर आगारात वाहक महिलेसोबत छेडछाड उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल निरंगा आगारात पदावर कार्यरत असलेल्या एका महिला वाहकाची उदगीर बसस्थानकात छेडछाड केल्याप्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात एका व्यक्तीविरोधात अकरा मार्च रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे महिला वाहकाने निरंगा ते उदगीर एस बस क्रमांक एम एच बी एल बारा अठ्ठ्याऐंशी या बसमध्ये सेवा बजावताना प्रवाशांना तिकिटाचे पैसे मागितले असता आरोपीने महिला वाहकाचा हात धरून छेडछाड केली या प्रकरणी वाहक महिलेच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती वाहक महिलेने प्रसार माध्यमांसमोर बोलताना दिली आहे माझी काल दुपारी ड्युटी अडीच वाजता निलंगा चालू झाली नंतर मी उदगीरला साडेचार वाजता आले व परत निलंग्याला निघाले निलंग्याला जाऊन परत उदगीरला निघाले असता वलांडे इथून धर्मा गायकवाड व त्याची पत्नी आई मुले बसले त्यांना मी तिकिटाचं विचारल्यावर त्यांनी मला म्हणले की तिकीट घेतले आणि तिकिटाचे पैसे दिले नाहीत मंग उदगीरला आल्यावर त्यांनी मी जेव्हा तिकिटाचे पैसे मागितले तेव्हा त्यांनी माझ्या हाताला धरून वाढले आणि माझी छेडखान केली आर्य रावीची भाषा बोलत मला शिवेगाळ केली शिवेगाळ केल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले आणि रात्री अकरा वाजता त्यांच्यावर एफ आय आर गुन्हा दाखल केले